हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलवर. मी प्राची. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज मी तुमच्यासोबत खूप दिवसांनी व्हिडिओ शेअर करत आहे. शॉर्ट मी रोजच टाकते. रोज संध्याकाळी पाच वाजता माझे शॉर्ट व्हिडिओ येत असतात, पण ब्लॉग मी बरेच दिवसांनी टाकते. आणि या ब्लॉगमध्ये तुम्हाला वेगळेपणा जाणवणार आहे, कारण कारण या व्हिडिओमध्ये कुठलीही रेसिपी नाही आहे किंवा किचनचं कामसुद्धा नाही आहे किंवा टिप्स पण नाही आहे. तर हा व्हिडिओ तो मेकअपचा व्हिडिओ आहे, कारण ही माझी बहीण आहे रेणुका आणि हिच्या कॉलेजमध्ये ना डेज चालू आहेत. आता तर तुम्हाला माहिती आहे कॉलेजमध्ये बऱ्याच जणांच्या डेज चालू आहेत, तसं तिच्याही कॉलेजमध्ये डेज चालू आहेत. आणि तिच्या कॉलेजच्या डेजमध्ये तिला काष्टा साडी वेअर करून जायचं होतं आणि काष्टा साडीवर जो काही साजेसा मेकअप होता तो मेकअप आणि हेअरस्टाईल मला तिला करून द्यायची होती. ती मला म्हणली होती दीदी दे करून. तर ती सकाळीच लवकर आली होती, साडे सात वाजताच आली होती माझ्याकडे. आणि तिचा हा मेकअप वगैरे करून द्यायला मला बरोबर एक तास गेला. साडेआठ वाजता हा तिचा पूर्ण मेकअप काष्टा वगैरे घालून मेकअप करून हेअरस्टाईल वगैरे करून द्यायला मला बरोबर एक तास गेला. साडेआठ वाजता तिचा हा सगळा मेकअप कंप्लीट झाला. त्यानंतर ती कॉलेजला निघून गेली, कारण मला मुलींचं पण त्यानंतर आवरायचं होतं, म्हणून मी तिला लवकर बोलवलं. मुली पण माझ्या तिला बघण्यासाठी खूप उत्सुक होत्या, त्या पण मध्ये मध्ये करत होत्या. त्यांना त्यांचं बघून बघून मी तिचा मेकअप करत होते, कारण त्या सकाळी उठल्या होत्या, त्यांचं आवरायचं होतं, त्यांना चहा वगैरे द्यायचा होता. तर इथे मी तिचा काष्टा जो आहे ना, हा जो मी तिला घातलेला आहे तो सहावारी साडीचा, म्हणजे आपल्या सहावारी साडीचा मी काष्टा तिला घातला होता आणि तो मी पहिल्यांदाच ट्राय केला होता आणि तो तिच्यावर पूर्ण असा व्यवस्थित बसला होता आणि छान दिसत होता तिला. त्यानंतर काष्टा साडीवर जसा सिंपल असा साजेल असा मी तिला मेकअप करून दिला होता. मी काय पूर्ण मेकअप आर्टिस्ट नाही आहे किंवा माझं पार्लर पण नाही आहे, पण मला आवडतो आणि मला येतो करता थोडासा. जे काही माझ्याकडे सामान होतं त्या सामानात मी तिचा मेकअप करून दिला होता, पण तिला तो पूर्ण मेकअप छान दिसत होता, सगळ्यांना आवडला होता तिचा मेकअप. तिच्या कॉलेजमध्ये पण सगळ्यांना आवडला होता आणि असं वाटत होतं की तिने पार्लरमध्ये जाऊन मेकअप करून आली आहे, असा तिचा तो मेकअप दिसत होता. तर तुम्हाला हा मेकअप कसा वाटतो हे मला कमेंट करून कळवा. मेकअप आवडला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा हा व्हिडिओ आणि खरंच कमेंट करून सांगा मला व्हिडिओ कसा झाला आहे. त्यानंतर मग मी तिची हेअरस्टाईल केली. मेकअपसाठी मी जास्त काही सामान वापरलं नव्हतं आणि मी हातानेच मेकअप केला होता. माझ्याकडे कुठलं ब्रश वगैरे नव्हतं किंवा स्पंज पण नव्हता, वेट स्पंज पण नव्हता. जे काही केलं ना मी ते मी माझ्या हाताने केलं. मेकअप करायच्या आधी तिचा चेहरा मी क्लीन करून घेतला, व्यवस्थित पुसून वगैरे घेतला आणि त्यानंतर मेकअपला सुरुवात केली. लोशन लावलं, कारण आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे मी लोशन पहिल्यांदा लावलं तिला. त्यानंतर टॅल्कम पावडर लावली. टॅल्कम पावडरच्या नंतर मग मी माझ्याकडे जे फाउंडेशन होतं लॅक्मीचं ते लावलं, कॉम्पॅक्ट पावडर लावली, नंतर काजळ वगैरे लावलं. काजळमध्ये टू इन वन आयलायनर पण होतं, मग ते आयलायनर पण लावलं, मस्कारा लावला, लिपस्टिक लावली, लिप लिपस्टिक नंतर लिपस्टिक पेन्सिल लावली. असा मी साधा सिंपल असा तिचा मी मेकअप करून दिला होता व्यवस्थित असा. जिथे जिथे डार्क स्पॉट होते तिथे थोडंसं कॉम्पॅक्ट पावडरने मी कवर करून घेतलं होतं आणि असा तिचा फायनल लुक झालेला होता. फक्त चेहऱ्याचा टिकली वगैरे लावून घेतली. त्यानंतर तिच्याकडे जी काही ज्वेलरी होती ना ती मी तिला वेअर केली होती. तिने बरीचशी ज्वेलरी घेतली होती, आणली होती. असं मी तिला हा मेकअप केला होता. फायनल लुक तुम्हाला दिसेलच, तर मला नक्की कळवा बरं का. आणि मला ना खरंच आवडतं एखाद्याला मेकअप करून द्यायला किंवा साड्या वगैरे घालायला. म्हणजे ह्याने ना मला शिकायला भेटतं, मला शिकता येतं. आणि मी जे काही केलं होतं ना ते मी पहिल्यांदा असं ब केलं होतं आणि मला छान वाटलं. आणि आपण केलेलं जी काय आपली कला जी आहे ना ती आपण केलेली कला जर समोरच्याला आवडली ना तर त्याचा आपल्याला खरंच खूप आनंद होतो. ती संध्याकाळी ज्यावेळेस घरी आली ना त्यावेळेस ती खूप खुश होती, कारण तिला तिचं ना कौतुक भरपूर जणांनी केलं होतं. कॉलेजमध्ये त्याच्या टीचरनी, तिच्या मैत्रिणींनी वगैरे असं सगळ्यांनी तिचं कौतुक केलं होतं, कारण तिचा मेकअपच एवढा भारी झाला होता. त्यानंतर ही तिची मी हेअरस्टाईल करून दिली. हेअरस्टाईल पण खूप छान दिसत होती तिच्यावर आणि तिच्या त्या काष्टा साडीवर ना ती साजेशी होती. आणि दुसऱ्या दिवशी ना मी तिचा लेहंगा साडी घातली होती. तिला साऊथ इंडियन जी लेहंगा साडी असते ना ती साडी मी तिला वेअर केली होती. सहावारी साडीचीच लेहंगा साडी केली होती. अशा दोन साड्या मी तिला वेअर करून दिल्या होत्या. लेहंगा साडीचा काही व्हिडिओ झाला नाही, पण काष्ट्याचा मी खास आवर्जून व्हिडिओ केला होता. हेअरस्टाईल झाल्यानंतर ज्या काही बाकीच्या ज्वेलरी होती ती मी तिच्यावर वेअर केली, घातली मी ज्वेलरी तिला. आंबाडा बनवला होता इथं मी आणि आंबाड्यावर पूर्ण जुडा मी फ्लॉवरने हे केला होता, भरून टाकला होता, पॅक केला होता पूर्ण फ्लॉवरने पूर्ण आंबाड्यावर. आणि त्यामुळे ती खूप छान दिसत होती. अशी मस्त एकदम नवरीसारखीच ती नटली होती, सजली होती. आणि मला छान वाटतं असं एखाद्याला नटवायला, हेअरस्टाईल वगैरे करायला. आणि मलासुद्धा ह्या हेअरस्टाईल शिकता येतात. मी पहिल्यांदा ही हेअरस्टाईल केली होती कोणावर तरी आणि माझ्यावर सुद्धा. तर हा होता तिचा फायनल लुक. तर तुम्हाला हा लुक कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर त्या शेजारी जी बेल आयकॉन आहे ती सुद्धा क्लिक करा, म्हणजे जे काय माझे व्हिडिओज येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.